शेतीपंपाचा विद्युत पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा तीव्र आंदोलन. शिवसेना युवा सेना. निलंगा तालुक्यातील मौजे लिंबाळा येथे गेली चार वर्षापासून फक्त पाच तासच विद्युत पुरवठा केला जात आहे. शेतीपंपासाठी आठ तास विद्युत पुरवठा तात्काळ करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना युवा सेनेच्या व महिला आघाडीच्या वतीनं महावितरणला देण्यात आला. लिंबाळा गावात शेतीपंपासाठी गेली चार वर्षापासून दिवसा फक्त पाच तासच विद्युत पुरवठा केला जात आहे. लातूर जिल्ह्यातील सर्वच गावांना आठ तास पुरवठा व लिंबाळा गावाला पाचच तास विद्युत पुरवठा का, असा प्रश्न शेतकरी करत आहेत. चार वर्षापासून लिंबाळा या गावचे शेतकरी आपल्या कार्यालयास आठ तास विद्युत पुरवठा व्हावा यासाठी खेटे मारत आहेत. अद्यापर्यंत त्यांच्यासाठी आठ तास विद्युत पुरवठा केला नाही. त्याबद्दल आजपर्यंत काहीही उपाययोजना केल्या गेल्या नाहीत. महावितरणच्या अशा गलथान कारभारामुळे शेतकरी शिवसेना युवासेना व महिला आघाडीच्या वतीनं महावितरण कार्यालयासमोर होळी पेटवण्यात आली व शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. लिंबाळा गावातील शेतकऱ्यांसाठी दिवसा आठ तास शेतीपंपासाठी विद्युत पुरवठा करण्यात यावा, अन्यथा शिवसेना व युवा सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे यांनी निवेदनाद्वारे मुख्य कार्यकारी अभियंता महावितरण कार्यालय निलंगा यांना दिला आहे. निवेदन देताना युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे, युवासेना तालुका प्रमुख अनिल आरीकर, अल्पसंख्याक सेलचे तालुका प्रमुख लाईक पाशा शेख, महिला आघाडी तालुका प्रमुख रेखाताई पुजारी, उपतालुका प्रमुख मंगलबाई कांबळे, शहर प्रमुख दैवत सगर, युवती सेना तालुका प्रमुख मेहराजबी शेख, लिंबाळा गावचे शेतकरी ज्ञानेश्वर जाधव, नारायण माने, सचिन सूर्यवंशी, दत्ता माने, बालाजी सूर्यवंशी, प्रशांत माने, विष्णू बिराजदार, कमलाकर कांबळे, बालाजी खांडेकर, संतोष फुलसरी, बाळू बेस्ते इत्यादी शेतकरी उपस्थित होते.
या महावितरण कार्यालयाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकऱ्याला वरती अन्याय करणाऱ्या ह्या महावितरण कार्यालयाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शिवसेना उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं.
जय जवान या भाजप सरकारचं करायचं काय?
जय किसान. खाली मुंडकं वर पाय.
कामगार इथे येणार शेतात आणि लाईट चार वाजता आल्यावर त्यांची पेमेंट पण त्यांना दहा वीस माणसाची.
असं आता हा, आता बरोबर आहे.
नाही, ते
आता म्हणणं काय साहेब, आता ऊस लावायचा आहे, चार तासामध्ये ऊस लावून होते का? बरोबर आहे. आपल्या शेतकऱ्याला कंटिन्यू आठ तास लेट पाहिजे. हा?
या भारताला कृषी प्रधान देश म्हणता, अहो बाकीच्या शेतकऱ्याला जर आठ आठ तास लाईट भेटते तर मग यांनी काही अपराध केलाय का काय?
नाही ना, त्या भागाची जी काही लोडिंग पोझिशन आहे ती बघून आपण त्याला त्याचा काय
हा, एक दिवसाचा विषय नाही मला मला काय
सहा महिने.
त्याचा काय त्याचा काय
म्हणायचं सर, सर,
पाच पाच वर्षाचा
डायव्हर्ट करता
त्याच्यावरती काय तर डायव्हर्ट शेतकऱ्याला.
एक दिवसाचा विषय नाही. चार चार वर्ष झालं पैसे
ठीक आहे ना, आता साहेब जेव्हा येतील तेव्हा आम्ही त्यांच्या डीवायची आणि त्यांच्या
चालू केलं का नाही?
हो, बोला.
जय महाराष्ट्र. आज मौजे लिंबाळा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथील संपूर्ण गावामध्ये शेतकऱ्याच्या विद्युत पंपासाठी फक्त पाचच तास विद्युत पुरवठा केला जात आहे. लातूर जिल्ह्यामधील स- सर्व गावामध्ये आठ तासाचा अं, विद्युत पंपाला सुरू पुरवठा आहे, पण फक्त लिंबाळा असं एकमेव गाव आहे की त्या गावामध्ये गेली चार वर्षापासून फक्त पाचच तास विद्युत पुरवठा चालू आहे शेत शेती पंपाला. तर एखादी लावण करायचं असेल, एखादं काहीतर अं, पाणी द्यायचं असेल, रब्बी हंगाम असेल, अं, अं, रब्बी हंगामामध्ये तर शेतकऱ्याला पाण्याला पाणी असून पाणी द्यायला अडचण आहे. तरी महावितरणला वारंवार शेतकऱ्यांनी निवेदन देऊन सुद्धा महावितरणनं काहीच कारवाई केली नाही. तर हे- ह्या एका महिन्याच्या आत जर महावितरणनं तात्काळ याच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही शिवसेना, युवासेना व महिला आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन के- केलं जाईल, याची नोंद घ्यावी. जय महाराष्ट्र.